एक शून्य मतदार म्हणून काय वाटतं बारामती लोकसभा मतदारसंघात काय होईल असं वाटतं?
आता आरक्षणाचा प्रश्न आता मध्ये आता मतदार जागृत झालाय. भाजप तर आपल्याला हद्दपार करायचंय आणि जी भाजपला मदत करल त्याला आपलं मतदान नाही. दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी यांचा विकास फक्त कागदपत्रे आहे. आम्हाला तिसरा पर्याय पाहिजे. आता ह्या पिढ्याना पिढ्या ह्यांच्या चालत आल्या. आता आम्ही आमच्या नातवापर ह्यांना सांगत जायचं का त्यांच्या नातवाला मतदान द्या? एक नवीन पर्याय असावा कोणतरी. आता बहुजन समाज पक्षाचा धनगर समाज जागृत झालाय, उमेदवार दिले तो कोणतरी कोकरे म्हणून आहेत त्यांना, तर या बहुजन समाजाने त्यांना मतदान द्यावं. ते काय विकास करतील ते बघू आपण सत्तेत जाऊन. राष्ट्रीय अध्यक्ष मायावती यांनी उत्तर प्रदेशमध्ये महाराष्ट्रामधल्या या महापुरुषांच्या विचारधारा घेऊन त्यांची शासन चांगलं राबवलं हो. आता इथं रोजगारी नाही, तरुणांना हाताला रोजगार कुठलाच नाही. आता सध्या रेशन खाऊन सामान्य माणसाला जगावं लागतंय. यांचा कुठला विकास नाही. हे दोन्ही पडले पाहिजे.
पण रेशन फुकट दिले जाते.
फुकट कुठलं? ते एकोणतीस तीस रुपये रुपये किलोने घेतलेलं आहे, आपल्याला फुकट दिलं जातं. तो पैसा ऑलरेडी केंद्रात त्यांनी वसूल करून घेतलेला आहे. ते फुकट नाही कुठलं. आणि फुकट खायला सवय नको आहे. ही जे मजूर लोक आहेत ना, त्यांना रोजगाराची गरज आहे हो. तरुण आम्ही आता मी ग्रॅज्युएट आहे पण रोजगार नाही, नोकरी नाही. मग ह्या लोकांचा कुठे विकास आहे? ह्यांना संपवलं पाहिजे. आता आपल्याला एक नवीन पर्याय दिला पाहिजे.
नवीन पर्याय दिला पाहिजे.
बहुजन समाज पक्ष त्यासाठी आपल्या इथं आलेला आहे आणि त्याला लोकांनी मतदान दान द्यावं. त्यांचा काय विकास होय ते आपण पाहू ना. आणि त्यांचं हा, आ- त्यांचा भूतकाळ, आता त्यांचं जे काय सरकार आलं तीन चार वेळा, त्यांचे उद्दिष्ट चांगलं आहे जनतेबद्दलचं.
नवीन माणूस काय करतोय?
त्यामुळे माझं तर मत बा बहुजन समाज पक्षाला आहे आणि जनतेने पण द्यावं.
मतदारसंघात सुप्रियाताई सुळेला निवडून द्यायचं की?